अकोले तालुक्यातील पांगरी गावातील नवनाथ पडवळ वयवर्ष एकोणीस या युवकाचा पळसुंदे परिसरातील दुटेवाडी येथे अज्ञात व्यक्तींनी खून केल्याची घटना काल रात्री झाली असून सदर युवक पांगरी येथील रहिवासी असून नातेवाईकांच्या हळदीचा कार्यक्रम आटपून परत येत असताना अज्ञातांनी दुटेवाडी येथे जबर मारहाण केल्यानं सदर युवकानं आपल्या नातेवाईकांना फोन केला. यानंतर नातेवाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर नवनाथ यास अकोले येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये आणले असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. यानंतर सदर मयत युवकाचा मृतदेह पुन्हा कोतुळ या ठिकाणी शवविच्छेदनासाठी नेला असता अपुऱ्या व्यवस्थेमुळे सदर युवकाचा मृतदेह लोणी येथे रवाना करण्यात आला. मात्र नाजूक कारणातून हा घातपात झाल्याची प्राथमिक चर्चा कोतुळ परिसरात सुरू असून वडील व नातेवाईकांनी अज्ञात आरोपींच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.